ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु चरण तुमचे दोन्ही, तेथे सद्गुरु चरण तुमचे दोन्ही. या ओळी आपण नेहमीच ऐकत असतो आणि आपण म्हणत देखील असतो, परंतु या ओळींचा नक्की अर्थ काय आहे तो आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. म्हणजे जो विषय आज आपण जाणणार आहोत त्या विषयाला अनुसरूनच या ओळी आहेत. तर युगानुयुगे आपल्या भूतलावरती देवी देवतांनी त्यांचा अवतार घेतला आणि त्यांच्या अवतार कार्यामध्ये त्यांनी कोणतेही शस्त्र अस्त्र मागे ठेवले नाही, परंतु याला अपवाद मात्र आपले दत्त महाराज आहेत. दत्त महाराजांनी जे जे अवतार घेतले त्यांच्या अवतार कार्यामध्ये त्यांनी आपल्यासाठी, आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी त्यांच्या पादुका येथे ठेवल्या आहेत. तर आज आपण या व्हिडिओद्वारे या पादुकांचे काय महत्त्व आहे किंवा पादुकांचे दर्शन का घ्यायचे, पादुकांचे दर्शन कसे घ्यायचे या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओद्वारे आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, गुरु आदरणीय प्रदीप दादा यांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणून आजच्या सुंदर छान अशा माहितीला सुरुवात करते. तर दत्त महाराजांनी जे जे अवतार घेतले त्यांच्या अवतार कार्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं त्या त्या ठिकाणी आपल्याला पादुकांचे दर्शन घ्यायला भेटते किंवा आपण तिथे पादुकांचेच दर्शन घेत असतो. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की गुरु दत्तात्रय किंवा गुरु दत्तात्रय महाराजांचे जे जे अवतार होते त्या अवतारांविषयी आपण माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर पादुकांचे महत्त्व आणि पादुकांचे दर्शन कसे घ्यायचे असे असे क्रमवार आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम भगवान दत्तात्रयांचा जो अवतार झाला तर भगवान दत्तात्रय महाराजांच्या आईवडिलांचे नाव होते अत्री आणि अनुसया. त्यांचं जन्मस्थान हे माहूर आहे, जे की नांदेड जिल्ह्यात आहे महाराष्ट्रामध्ये. त्याचप्रमाणे त्यांचं निवास क्षेत्र जे आहे ते गिरनार हे गुजरातमध्ये आहे आणि त्यांचा वेश आहे तो अवधूत आहे. दत्त महाराजांची जयंती मार्गशीर्ष शुक्ल पक्ष 15ला होत असते. तर त्यानंतरचा प्रथम अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या मातापित्यांचे नाव सुमती आणि अप्पलराज आहे. जन्मस्थान हे पिठापूर, जे की आंध्र प्रदेश येथे आहे. निवासक्षेत्र कुरवपूर, जे की कर्नाटकच्या अगदी जवळच आहे. वेश हा ब्रह्मचारी आहे आणि या महाराजांची म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जयंती भाद्रपद शुक्ल 4 ला आपण साजरी करत असतो. त्यानंतर द्वितीय अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती. नृसिंह सरस्वती महाराजांच्या मातापित्याचे नाव अंबा आणि माधव होते. त्याचं जन्मस्थान लाडकरंजा हे वाशिम महाराष्ट्रात येतं. त्यांचं निवासक्षेत्र नरसोबावाडी हे औदुंबर गाणगापूर येथे आहे आणि त्यांचा वेश संन्यासी आहे.
श्री नृसिंह सरस्वती महाराजांची जयंती पौष शुक्ल 2ला आपण साजरी करत असतो. त्यानंतर तृतीय अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे अजाण आहेत, आजन्म आहेत. त्यांच्या माता पित्याचे नाव आपल्याला कोणालाही माहीत नाही. ते धरतीतून प्रकटले होते, म्हणजे धरतीतून म्हणजे कर्दळी वनामधून, वारुळातून त्यांचा प्रकटीकरण झाले होते. तर तेच आपण त्यांचं जन्मस्थान म्हणू शकतो. निवास क्षेत्र सांगायचं झालं तर अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज 22 वर्ष राहिले. तर त्यानंतर त्यांचा वेश संन्याशी दिगंबर असा मानला जातो. जयंती ही चैत्र शुक्ल 2ला आपण साजरी करत असतो. तर पिठापूर, कुरवपूर, करगंजी, गाणगापूर व अक्कलकोट ही स्थाने अतिशय पवित्र आणि जागृत आहेत. कुरवपूर येथे तर साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांनी 14 वर्ष अनुष्ठान केले आहे. ही जागा नामस्मरण पारायणासाठी खूपच चांगली आहे. श्री गुरुदेव दत्त पादुका दर्शन हा दत्त संप्रदायामधील एक अत्यंत वेगळा अनुभव आहे. विविध श्री दत्तक्षेत्री विविध प्रकारच्या पादुका आहेत. आता या कोणत्या कोणत्या पादुका आहेत ते आपण जाणून घेऊयात. श्री विमल पादुका औदुंबर, श्री मनोहर पादुका वाडीला आहेत, श्री निर्गुण पादुका कारंजला आहेत, श्री निर्गुण पादुका गाणगापूरला देखील आहेत. त्यानंतर श्री निर्गुण पादुका लातूर येथे देखील आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ पादुका कुरवपूर येथे आहे. त्याचप्रमाणे श्री करुणा पादुका करगंजी येथे आहे. श्री स्वामी समर्थ पादुका अक्कलकोट येथे आजही आपल्याला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ पादुका पिठापुरमला आहेत. श्री दत्त पादुका या गिरनारला आहेत. तर अशा प्रकारे विविध पादुका आपल्याला बघायला मिळतात आणि त्या विविध क्षेत्री स्थापित आहेत. अवधूत पादुका देखील आहेत, त्या बाळेकुंद्रे येथे आहेत. त्याचप्रमाणे प्रसाद पादुका म्हणून आहेत, त्या वासुदेव निवास येथे आहे. तर आता आपण गुरु पादुकांचे महत्त्व जाणून घेत आहोत. श्री दत्तात्रेयांच्या उपासनेत अनेक ठिकाणी पादुका पूजनास महत्त्व आहे. श्री दत्तात्रय हे गुरु स्वरूपात सर्वत्र आढळत असल्याने त्यांच्या चरणपूजेचा महिमा वाढलेला आहे. दत्त संप्रदायात गुरुपेक्षा चरणांचाच जास्त महत्त्व आहे किंवा चरणांना जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून दत्तपंथीयात श्री गुरु व त्यांच्या चरणपादुका यांना फार महत्त्व आहे. श्री गुरूंच्या व इष्टदेवतेच्या पादुका पूजनाचा प्रकार हा फार पूर्वीपासूनचा आहे. श्रीराम वनवासात असताना भरताने त्याच्या पादुका म्हणजे रामांच्या पादुका सिंहासनावर ठेवून आदरभावे दर्शविला होता आणि त्यांचे पूजन देखील केले होते. अतिशय प्रिय व्यक्तीविषयी, थोर व्यक्तीविषयी आदर दाखविणे म्हणजे त्यांच्या पायावर डोके ठेवणे. यातील आणखी एक रहस्य असे की श्रेष्ठ सत्पुरुषांची सारी दैवी शक्ती त्यांच्या चरणात एकवटलेली असते आणि जेव्हा आपण त्यांच्या चरणांना स्पर्श करतो तर त्या कंपनांद्वारे म्हणजे आपण स्पर्श केला तर कंपनांद्वारे ती शक्ती आपल्या भक्तांमध्ये म्हणजे आपल्यामध्ये संचारत असल्याने अनेकांना याचा अनुभव येत असतो. म्हणूनच अनेक दत्तस्थानात दत्तमूर्तीपेक्षा दत्तपादुकांना महत्त्वाचे स्थान मिळाले आहे.
तर आपण बघतो की गिरनार शिखरावरती दत्तात्रयांच्या पादुका आहेत. गाणगापूर येथे देखील श्री नृसिंह सरस्वती यांनी निर्गुण पादुकांच्या मागे ठेवल्याची कथा आहे. नृसिंहवाडीला देखील दत्त पादुकांचीच पूजा केली जाते. देवगिरीवर जनार्दन स्वामींच्या समाधीस्थानी पादुकाच आहेत. विष्णूचा जसा शाळीग्राम तसे दत्तोपासनेत दत्तांच्या पादुकांना महत्त्वाचे स्थान आहे. या दत्त पादुकांची पूजा सगुण व निर्गुण स्वरूपात केली जाते. म्हणूनच मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू चरण तुमचे दोन्ही असे म्हटले जाते. म्हणजे असे म्हणून नम्रपणे नतमस्तक होऊन असं आपण बोलतो. सुरुवातीला मी तुम्हाला ज्या ओळी ऐकवल्या त्याचाच हा भाव आता इथे तुम्हाला मी सांगत आहे. मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू चरण तुमचे दोन्ही. हा नम्र भाव आपण नतमस्तक होऊन भगवंताला अर्पण करत असतो. तर आता आपण जाणून घेत आहोत की पादुकांचे दर्शन कसे घ्यायचे किंवा पादुकांना नमस्कार कसा करायचा. तर पादुका हे शिव आणि शक्ती यांचे प्रतीक असते. नमस्कार करताना त्रास होऊ नये म्हणून पादुकांच्या खुंट्यावरती डोके न ठेवता पादुकांच्या पुढच्या भागावर डोके ठेवून नमस्कार करायचा असतो. डावी पादुका ही शिवस्वरूप आणि उजवी पादुका ही शक्ती स्वरूप असते. डावी पादुका म्हणजे ईश्वराची अप्रकट तारक शक्ती आणि उजवी पादुका म्हणजे ईश्वराची अप्रकट मारक शक्ती. तर पादुकांच्या अंगठ्यातून म्हणजेच पादुकांच्या खुंट्यातून आवश्यकतेप्रमाणे ईश्वराची तारक आणि मारक शक्ती बाहेर पडत असते. ज्यावेळी आपण पादुकांच्या अंगठ्यावर डोके टेकवून नमस्कार करतो त्यावेळी काही जणांना त्यातील प्रकट शक्ती न पेलवल्याने त्रास होऊ शकतो. यासाठी पादुकांना नमस्कार करताना शक्यतो डोके पादुकांच्या अंगठ्यावर न ठेवता पादुकांच्या पुढच्या भागावर जेथे संतांच्या पायांची बोटे येतात तेथे टेकवावी. तर अशा प्रकारे पादुकांना नमस्कार करायचा असतो.
तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओद्वारे दत्त महाराजांचे अवतार, त्याचप्रमाणे पादुकांचे महत्त्व, पादुका कोठे कोठे आहेत, त्याचप्रमाणे पादुकांचे दर्शन कसे घ्यायचे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओत बघितली. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा आपण भेटूया छान अशा माहितीसोबत किंवा छान अशा अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी नक्की घ्या. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.